केलं जात. नमस्कार मित्रांनो, आज 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कामगार दिनाचा आज एक चांगला एक दिवस आहे आणि आजचा हा उसाटण्याचा पारंपरिक मैदान भरतोय आणि या मैदानामध्ये नक्कीच एक पारंपरिक मोठमोठे आपल्याला बिंजोर बघायला मिळतील. तर त्याच्यातच बघूया आपण कुठली कुठली बैलं आल्यात. समोर तुम्ही बघू शकता, जो बालगाव गजानन म्हात्रे यांच्या माध्यमातून एक बैल पळतोय पक्षा नाशिकचा. तर पक्षा आलाय. दादा, काय सांगाल आजचं नियोजन काय?
आजचं नियोजन गजानन शेठचा फोन आला मला, तर सकाळी आम्ही तिथून 6 वाजता निघालोय. आता अड्ड्यात पोहोचलोय. पायऱ्या वगैरे अजून काही माहित नाही, गजानन शेठला माहित असेल. तर तिथं आजच्या शर्यतीसाठी उसाटणे इथे आलोय आम्ही.
नक्कीच ना, एक पारंपरिक मैदान आता होतं यो सालाबाद प्रमाणे, काय सांगाल या मैदानाविषयी?
त्या मैदानाचं नियोजन खूप छान असतं आणि इथं जे निर्णय असतात एकदम परफेक्ट असतात. जे निर्णय जसं गाडी झाली त्याच पद्धतीने निर्णय असतात, त्याच्यामुळे नियोजनाचं एकदम परफेक्ट असतं.
चालेल मित्रांनो, बघूया अजून. दादा, आपल्या बैलाची माहिती द्या ना.
यो मैब्या.
कुठला?
मांगरुल.
मांगरोल. आणि आपलं नाव सांगा ना.
शिरपत गंगाराम जातो.
बरोबर आहे. आज काय नियोजन आहे मग?
आज आमची शर्यत जमलेली आहे.
नक्कीच. आणि पैऱ्यामध्ये आपल्या कोण असणार आहे?
पप्पू ससा.
ससा.
हा.
नक्कीच घरची गाडी असणार आहे म्हणजे.
हा, घरची गाडी होती.
चालेल, तुम्हाला बेस्ट ऑफ लक असेल. आजचं मैदान कसं आहे आपलं?
आजचा मध्ये एकदम चांगला नियोजन आहे तिथे आणि चांगला व्यवस्थित म्हणजे पार पडेल असा आपला अपेक्षा आहे.
चालेल, धन्यवाद. दादा, आपली ओळख द्या ना.
माझं नाव सौरभ अरुण तुपे, मांगूर.
बैलाचं नाव?
बैलाचं नाव निल्या.
निल्या. नक्कीच ना, निल्याचं आज काय नियोजन असणार आहे मग?
आज नियोजन आहे, भिवंडीचा बैल आहे, घरचाच बैल आहे.
बरोबर आहे. आज पारंपरिक मैदान आपला उसाटणं, काय सांगाल?
मैदान तर खूप छान आहे. आम्हाला अपेक्षा आहे की आजचं मैदान खूप छान रित्या पार पडेल.
गुलाला विषयी काय सांगाल आजच्या?
गुलाल गाडी आमची रेग्युलर तीच पळते आणि गाडी नॉनस्टॉप विजयी आहे.
गुलाला
6-7 गुलाला नॉनस्टॉप झालेली आहे.
नक्कीच आज पण तुम्हाला शुभेच्छा असतील. दादा, आपला सस्सा पण आलाय मैदानात.
हा, ससा आहे मित्रांनो.
आणि सस्सा आणि मैबे ही गाडी पळणार आहे.
माहिती ही गाडी पळणार आहे.
सश्याचं ना खूप नाव होतं या सीझनला.
हा, नाव आहे जे महाराष्ट्रामध्ये नावच आहे ते.
एक पप्पू शेठ पाटील मांगरुल त्यांच्या नियोजनात हा बैल असतोय.
हा, हा, नियोजन आहे म्हणजे आमचे ते भावकीच आम्ही आहे. आम्ही एकमेकाला सोडत नाही कधी. आणि तो कधी मला फोन करणार, मी त्याला फोन करणार आणि मग तो आमचा दोघांना ठरला जातो.
नक्कीच ना. चालेल. आजच्या
आणि आमची जवरी मुलं आहेत तवरी आमची मुलं आहेत, सर्व आमची सेवामध्ये असतात ग्रुपमध्ये
नक्कीच आजच्या तुमच्या या गाडीसाठी बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला.
आम्ही आहे ना.
दादा, आपली ओळख सांगा.
मी संदेश पावशे नितलसचा आहे आणि हा बैल माझ्या भावाचा आहे, अतुल पाटील किंवा आशिष पाटील तोंडरे यांचा आहे.
आणि
टिटवी बैल.
बैलाचं नाव काय?
टिटवी.
टिटवी. नक्कीच ना, टोंडरेचा टिटवी टेस्टर हा खूप चर्चेत बैल आहे.
हा, आणि तो बादल.
आणि तो बादल.
बादल.
नक्कीच. तर आजचं नियोजन काय असेल मग?
आजचा नियोजन आम्हाला प्रथम तर म्हणजे पहिली आम्हाला घरची गाडीच पळवायची, स्वतःची गाडी.
नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला आजच्या आधी. दादा, बादल विषयी सांगा ना.
बादल हा सर्वांच्या आवडीचा बैल आहे आणि पूर्ण म्हणजे जेवढी पण आमची फॅन फॉलोअर सगळ्यांचा आवडताच बैल आहे बादल. आणि पब्लिक पळत तो दोन्ही साईडला.
नक्कीच आजच्या आधी शुभेच्छा असतील तुम्हाला.
हा.
मला कुठलं तुम्ही?
करवले.
करवलेच. आणि आज मैदानामध्ये आल्यात.
आज शर्यती आहेत मैदानामध्ये, शर्यती बघण्यासाठी आलेत का? तुमची बैलं आहेत का खाली शर्यती बघण्यासाठी? मग कशा शर्यती एकदम व्यवस्थित बघा हा का आज. पाठीच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न नका करू, कारण दुखापत होऊ शकतं. चालेल, पूर्ण दिवस एन्जॉय करा आज. मंडळी, तुम्ही बघू शकता समोर आहे ND शेठ पाटील यांचा टायगर, जो आज पहिल्यांदाच या उसाटणे मैदानामध्ये आलाय. घाटावर होता, नवीन खरेदी आणि एक आपण बाईट पण घेतलेली आहे सकाळी, जाऊन तुम्ही बघा या व्हिडिओ संपल्यानंतर. तर आज टायगरची पण इथं आपल्याला शर्यत बघायला मिळणार आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही ND शेठ पाटील यांचा वजीर सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये, उसाटणे मैदानामध्ये पोहोचलाय आणि याची पण आज आपल्याला एक शर्यत बघायला मिळणार. समोर बघू शकता तुम्ही रायफल, नेहमी हा रायफल खूप चर्चेत आहे या सीझनला आणि दादांची आपण सकाळी एक बाईट पण काढलेली आहे. त्या बाईटमध्ये दादांनी रायफलच्या, वजीरच्या आणि टायगर विषयी माहिती दिलेली आहे आणि आज पोहोचली आहे मैदानामध्ये रायफल, टायगर आणि वजीर. तर आज तिन्ही बैला पळणार आहेत मैदानामध्ये. तर सर्वांकडून शुभेच्छा असतीलच नक्की यांच्यासाठी, आज गुलालासाठी शुभेच्छा त्यांना. चला बघूया अजून पुढे कुठली कुठली बैला आलेली आहेत. समोर त्यांची पूर्ण टीम इथं बसलेली आहे. दादा, आपलं नाव सांग ना.
माझं नाव यतीन प्रवीण म्हात्रे, दातिवली.
बैल?
संदीप भाई माली यांचा साबण.
साबण. आणि हा?
हा रोहन दादा यांचा सिम्बा.
सिम्बा. नक्कीच ना, संदीप भाई माली यांचं खूप मोठं नाव आहे आणि त्यांच्या नियोजनात आहे का बैल?
हो.
आज पाळणार आहे का?
हो.
आणि आज उसाटणं मैदान काय सांगाल, पारंपरिक मैदान?
काय नाही, आता शरद जमल्यावर बघू, मोठी शर्यत करायची आज.
चालेल, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, आपली ओळख द्या ना.
भावेश मडवी, मलंगगडवाडी.
बैलांचे नाव आपल्या?
बैलांचं नाव सरपंच आणि ह्याचं नाव बादल.
त्याचं नाव बादल आहे का? काय नियोजन आहे आजचं?
आजची जमूनच आलेली आहे गाडी.
गाडी जमलेली आहे का? नक्कीच बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही बादल आणि सरपंच आज खूप चांगली गाडी पळणार आहे ही पण. नक्कीच आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील यांना. दादा, आपली ओळख सांगा ना.
बैल काकड आलता.
आणि आपलं नाव काय?
माझं नाव रोशन.
काकारवाला कोणाच्या नावाने पळतो बैल?
दीपक जयराम सालवी.
बैलाचं नाव?
बलमा.
बलमा. आतापर्यंत मोठमोठ्या बिंजोर झाल्या त्याच्या. आणि आज काय नियोजन आहे?
आज पण एक जमून आणले आम्ही.
जमले का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा, आपली ओळख सांगा ना.
रोशन म्हात्रे, देवीचा पाडा.
देवीचा पाडा. आणि आपली आज दोन नंदी आली तिथे.
हा आमचा चिंटू आणि तो बाजी.
बाजी. मग आजचा उसटण्याचं पारंपरिक मैदान आहे, काय नियोजन आहे आजचं आपलं?
नियोजन काय नाही, घरची गाडी एकतर पळू नाही तर वेगवेगळे पैरा आहेत तसे पण, नाहीतर घरची गाडी.
बैला आपली नेहमी गुलालातच असतात.
गुलातच असतात, मध्ये मध्येच फक्त गुलाला पडले आमची, त्यात काय गुलाल हारजीत आहेच, पण आहेत गुलालातच आहेत जास्त करून.
चालेल, आज तुमची गाडी गुलालातच राहावं, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील.
Thank you.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही समोरच कलंबोलीचा वायर सुद्धा आलेला आहे या मैदानामध्ये, आताच एंट्री झालेली आहे त्याची. मित्रा, तुझं नाव सांग ना.
आणि आपले दोन बैल आले तिथे, यांची नावं सांग ना.
यो राजा आणि हा देवा.
कुठली आहेत?
शिरवली.
पनवेल शिरवली.
हा.
काय नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन खूप छान आहे.
चालेल, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
हा.
दादा, आपलं नाव सांगा.
अक्षय कदम.
हे आपल्या बाजूला हा शिवबाईल हा कुठला आहे?
दरणा कॅम्प.
नक्कीच ना. आजचं नियोजन काय? पारंपरिक मैदान आहे.
आजचं नियोजन आम्हाला बादल आहे पायऱ्याला.
पायऱ्याला बादल आहे. आणि हा व्हॉट्सअपला जमलेली आहे का?
गाडी आमची जमलेली आहे व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपला गाडी आमची बालचा शंकर आहे आणि त्याला मांगरूळचा लक्ष आहे.
मांगरूळचा लक्ष. ही गाडी जमलेली आहे का व्हॉट्सअपला?
आणि ही गाडी दुसरी गाडी ही पळणार आहे. तो किंग आहे बापूसाहेब रुपनवर कुरबावी यांचा.
यांचा का? आणि त्याचं नियोजन काय आहे?
त्याची बघू आता गाडी अड्ड्यात जमवणार आहे.
नक्कीच बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला दोन्ही गाड्यांसाठी आणि आज गुलालासाठी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद. Thank you.
मित्र, आपली ओळख सांग ना.
आता मी चिपल्याचा आहे, बैल चिपल्याचा आहे.
बैलाचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. आणि सर्जा मला वाटतं खूप चर्चेत बैल आहे.
हां.
आणि आजचा एक पारंपरिक मैदान, या मैदानाचं नियोजन काय आहे आज तुमचं?
आमचं नियोजन आज बदलापूरचा बैल आहे आम्हाला, त्यांच्यावर बाहेर आहे.
पायऱ्यामध्ये. नक्कीच चालेल, बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला आजच्या दिवसात.
Thank you.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता कामार्लीकरांचा बाजी सुद्धा आलेला आहे. आत्ताच आलेला, तर काय सांगाल? आत्ताच जस्ट पोहोचले तुम्ही.
हो.
आपलं नाव सांगा ना.
भावेश लखिमले.
आणि बाजीविषयी काय सांगाल?
बाजी तो आता खालापूर केसरी.
खालापूर केसरी आहे का?
हा.
आणि आज मस्त मैदान आहे उसाटण्याचा 1 मे सालाबाद प्रमाणे.
हो.
काय सांगाल आजचं नियोजन?
आजचं नियोजन
नियोजन इथला चांगलाच आहे.
आणि आपला नियोजन, बैलाचं काय नियोजन असणार आहे?
बैल आपला एक मोरबा खानावचा बैल आपल्या बैलाला
पायरा आहे.
पायऱ्यात आहे का?
पाहिला आहे.
सर्जा नाव आहे.
नक्कीच चालेल, बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला. दादा, आपल्या बैलाचं नाव सांगा ना.
सुंदर.
कुठला?
मानेरचा.
मानेरचा का?
हा.
काय नियोजन आहे आजचा?
आता नियोजन आहे.
चालेल, बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला. हे दादा, आपली ओळख सांगा ना.
आपलं आसुरा मेघनाथ कटेकर.
आणि आपल्या बैलांची नावं?
बैलांची नावं काय रे पोरा? राजा आणि सर्जा.
राजा आणि सर्जा.
हा.
आजच्या उसाटणे मैदानामध्ये आलेलं, काय सांगाल आजचं नियोजन मग?
आजचं नियोजन एकदम व्यवस्थित आहे, एकदम परफेक्ट असा नियोजन आहे.
आपलं काय असेल बैलांचं नियोजन आजचा? घरची गाडी पळवायची का?
हा, घरची, आपली घरचीच गाडी आहे.
आणि नक्कीच आज पण तुम्हाला शुभेच्छा असतील गुलालासाठी.
ठीक आहे.
मित्र, नाव सांग.
रवींद्र उत्तम पावशे.
आपल्या वासरांची नावं सांग.
तेजाना चक्की.
तेजा आणि चकील.
चक्की. चिकी.
चिकी. काय नियोजन आहे आजचं मग?
काय नाही, आज शरद नाही जमा.
आज जमवायचे आहे का?
हा.
नक्कीच आज गुलाल घ्या, बेस्ट ऑफ लक असेल. दादा, आपली ओळख द्या ना.
वल्ली बैल चिंद्रांचा प्रधान.
काय सांगाल बैलांच्या विषयी?
आंबिवलीचा बल्ली चिंद्रांचा प्रधान.
बरोबर. नियोजन काय असणार आजचं?
नियोजन आजची आमची शर्यत जमलेली आहे.
का दोन्ही आज दोन शर्ती आहेत आमच्या.
दोन्ही यांना वेगवेगळे पैरे आहेत.
पहिले शर्तीला प्रधान पायऱ्या आहे, दुसऱ्या शर्तीला बादशाह आहे.
बादशाह आहे. आणि व्हॉट्सअपवर जमलेल्या आहेत का गाड्या?
हा, दोन्ही गाड्या व्हॉट्सअपवर जमलेल्या आहेत.
चालेल, तुम्हाला दोन्ही गुलालासाठी बेस्ट ऑफ लक. मित्रा, नाव सांग ना बैलाचा.
बावल्या, रायगड एक्सप्रेस बावल्या.
नक्कीच ना, बावल्याचं खूप मोठं नाव आहे आणि त्याच्या मोठमोठ्या बिंजोर बघायला मिळतात आम्हाला. आणि आज काय नियोजन आहे?
आज काकडवाडचा राजा आहे.
काकडवाड.
त्या मागच्या मैदानामध्ये तीच गाडी पळाली, आज पण तीच गाडी.
आणि मागच्या मैदानात तो गुलाल झालेला आणि आज पण गुलालासाठी आहे.
राजा. पण गुलालासाठी आलाय.
नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you.
दादा, आपली ओळख सांगा ना.
माझं नाव प्रताप जाधव.
आणि आपली आज बैल आलेली आहेत, यांच्या बैलांच्या विषयी काय सांगाल?
आपल्या बैलाचं नाव बादशाह आणि मुंगला.
मुंगला.
आपली घरची गाडी आहे.
घरची गाडी पळते का?
हा.
आज काय नियोजन आहे? आपल्या घरच्या गाडीचंच नियोजन आहे.
हा, घरच्या गाडी.
चालेल, बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला.
धन्यवाद.
तिकडे त्या साईडला बैल आहे, त्याच्याविषयी सांगा ना.
तो राजेश पितले यांचा शंभू आहे, पोसरी गावचा.
पोसरी गावचा शंभू. मित्रांनो बघा, पोसरी गावचा शंभू पण आलेला आहे उसाटणे मैदानामध्ये. चालेल, धन्यवाद दादा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जगदीश देसाईचा शिवा सुद्धा आलेला आहे. शिवा आणि सायबा ही गाडी पळायची, त्याच्यातलाच हा शिवा. इकडे या साईडला बघू शकता किसना कुंभारलीचा आणि तो शेरा कुंभारलीचा. मित्रांनो, छोटे छोटे चिमुकले गाडा मालक बघू शकता आणि छोटासा वासरू. सांग ना वासराविषयी, नाव काय वासराचा?
सरकार.
शंकर. आणि तुम्ही कुठलं?
कुंभारले.
कुंभारलीच. नाव काय तुझं?
हार्दिक भरत टोमरे.
भरत टोमरे. नक्कीच आज काय नियोजन आहे वासराचा? वासराचं नियोजन काय आज? पेरा टाकायचा आहे का? पहिलीच गाडी पळणार आहे का आज?
पहिलीच गाडी.
पहिलीच गाडी. नक्कीच मित्रांनो बघा, वासरू खूप सुंदर ते सजवून आणलेलं आहे. मग बेस्ट ऑफ लक असेल तुला, पुढचा एक भावी मोठा गाडा मालक बनणार आहे तू. वासरू खूप चांगला आहे तुझा.
धन्यवाद.
मित्रांनो, कुंभारलीचा काना आणि वजीर ही गाडी सुद्धा आज मैदानात आहे या उसाटणे फाटीमध्ये. बघूया आजचा काय काय, आजचा कोणाचा काय काय नियोजन तो बघायला भेटेल दिवसभरात आपल्याला. सर्व मित्र परिवार त्यांचे इथे जमल्यात. नाव सांग ना बैलाचा.
गरुड.
गरुड. कुठला?
सावल्याचा.
सावल्याचा. आणि अजून कुठली कुठली बैल आणल्यात?
आज मोर आणलाय आणि
नवीन वासरू छोटा. आणि ND शेठ पाटील यांचा टायगर पण तुमच्या दावणीला आला इथं.
हो, गरुडमध्ये पळणार आहे आज.
गरुड आणि टायगर पळणार.
टायगर पळणार आहे.
आणि मोराविषयी काय सांगाल? सिंगल बैलगाड्या शर्यतीमध्ये खूप त्याचं नाव आहे.
हो, सिंगल मध्ये खूप नाव आहे त्याचं आणि आधी पायऱ्या चांगल्या याला.
आज पायऱ्यामध्ये पळणार आहे का?
हो, आज पायऱ्यात पळणार आहे.
चालेल, बेस्ट ऑफ लक असेल तुम्हाला.
Thank you.
मित्र, नाव सांग ना तुझं.
आदित्य एकनाथ पाटील, उसडण्याचा.
उसडण्याचा. आणि इथं जागा बनवलेली कुठली बैल येणार आहेत?
आपलं सर्जन निंबाळकर सरांचा येणार आहे आणि आपला की दादाचा किसना.
आणि किसना. आणि बाजी पण असणार आहे का आज?
हा, बाजी बी आज.
नक्कीच सर्जा येतोय म्हणजे या उसडण्या अड्ड्याच्या याच्यामध्ये आज एक चांगला दिवस जाईल, म्हणजे लोकांना बघण्यासारख्या शर्यती होतील आज.
आज एकदम.
निंबाळकर सर पण असणार आहेत का?
निंबाळकर सर नाही आज.
नियोजन कोण शुभम करणार आहे का?
शुभम आणि गौरव
यांच्या हातात नियोजन आहे सर्जाचा.
हा.
काय गाडी बिरी होणार आहे का आज?
गाडी आज 100% होईल.
नक्कीच.
तुम्हाला नक्की बघायला भेटेल.
हां.
नक्कीच दादा पण आहेत आता, राहुल दादा पण. पण दादा काही कारणास्तव नाही येऊ शकत इथं.
दादा दादा येतील, टाईम लागेल दादा.
दादा पण येणार आहेत का?
हां. दादा
नक्कीच मित्रांनो बघा, राहुल दादा पण कदाचित आज मैदानामध्ये असतील आणि आज निंबाळकर सरांचा सर्जा पण असणार आहे मैदानामध्ये.
आणि विठ्ठल ड्रायव्हर.
विठ्ठल नाना पण आहेत का?
हां.
विठ्ठल नाना पण आहेत. चालेल, बेस्ट ऑफ लक निंबाळकर सरांना माझ्याकडून सांगा.
चल. हां.
मित्रांनो तुम्ही बघू शकता लासलगाव इथला पवन सुद्धा आलेला आहे. नक्कीच हा घाटावरनं बैल इथं आलेला आहे उसाटण्यामध्ये आणि बघूया काय आजचा नियोजन असणार आहे. अजून त्यांचे मंडळी सहकारी येतात थोड्या टायमामध्ये. गाडीला सकाळीच आलेली, मी आलेलो मैदानामध्ये त्यावेळेलाच, पण मला वाटलं इथं कुठली बैल आहेत ना कुठली नाही, पण मी बघायला नंतर आलो, तर आता मला माहीत पडला आलेला आहे. आता बघूया आजचं नियोजन काय असणार आहे. दादा तुमचं नाव सांगा ना.
महेश बबनराव बिरार.
कुठून?
लासलगाव.
लासलगाव. आणि आपला बैलाचं नाव काय?
श्यामा.
श्यामा. बैल कुठं वरती घाटावरच पळतो का?
घाटावर पळतो.
आणि आज इथं उसाटणे मैदानामध्ये आलाय.
हो.
काय नियोजन आहे आजचं?
नियोजन काहीच नाही, आज पहिलाच टाइम आहे, बघू पळून.
म्हणजे पहिल्यांदाच आलाय तुम्ही.
हो.
मग श्यामा बैलाचं काय काय म्हणजे वरती घाटावर काय काय विक्रम आहेत का काही?
हो मग, होय आहे ना, बाऱ्या मारेल.
नंबरात राहिलेला आहे का?
हो. नंबर.
तीन फेऱ्यामध्ये पण पळतो का?
हा, मग तीन फेऱ्याचा पळतो.
तीन फेऱ्यामध्ये पण पळतो. काय अपेक्षा असतील आज बिंजोरमध्ये? बिंजोरमध्ये पहिल्यांदाच पळणार आहे का?
हो, पहिल्यांदाच हो.
पहिल्यांदाच. नक्की तुम्हाला बेस्ट ऑफ लक असेल. मित्रांनो भरपूर सारी बैलं आलेली आहेत, जास्तीत जास्त जितकी जमली मला तितकी कव्हर करता आलेली. आणि आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवली बैलं, अजून भरपूर सारी बैलं येतात पण. आणि विशेष आज निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा येतो मैदानामध्ये, जस्ट आता माहिती घेतली आपण. आणि खूप काटाकीर लढत आज बघायला मिळणार आहे, एक पारंपरिक मैदान. सर्वात आधी महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो खूप सारा धन्यवाद तुमचा, कारण आजच्या दिवसालाच आपण हा चॅनल ओपन केला होता मागच्या वर्षी 1 मेला, आणि आतापर्यंत आता थोड्या दिवसामध्ये आपली 50,000 सबस्क्रायबर म्हणजे आपली 50,000 लोकांची फॅमिली होत आहे. तर त्याच्यासाठी खूप खूप सारा धन्यवाद. असंच प्रेम दाखवा आणि बघूया दिवसभराच्या काय काय अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो मी.